नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात कैवल्यधाम योग संस्थेतील रक्तदान शिबिराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर सहा, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
जागतिक योग संस्था अशी ओळख असलेल्या लोणावळ्यातील कैवल्यधाम योग संस्थेमध्ये नुकतेच रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. गोवर्धनदास सेक्सरिया योग महाविद्यालय सांस्कृतिक समन्वय कैवल्यधाम, कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ रामटेक व Indian red cross society Lonavala यांच्या सहकार्याने या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये तब्बल नव्वद रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला, तर छप्पन्न जणांनी प्रत्यक्ष रक्तदान केले. गोवर्धनदास सेक्सरिया योग महाविद्यालय कैवल्यधाम लोणावळाच्या प्राचार्या डॉक्टर बंदिता सतपते, डॉक्टर गुरुराज, लोणावळ्यातील doctor Sachin Bhise, doctor Amol Ranade, doctor Shailesh Shah, doctor Vikas Nayyar, doctor Dinmitra Mane Manshakti, लोणावळ्याचे doctor Suhas Gosavi तसेच श्रद्धा ब्लड स्टोरेज सेंटर लोणावळ्याचे तंत्रज्ञ यांच्या शुभ हस्ते या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. शिबिरामध्ये कैवल्यधाम संस्थेतील अधिकारी व कर्मचारी वर्ग, योग महाविद्यालयातील विद्यार्थी व विद्यार्थिनी, लोणावळा शहर व ग्रामीण परिसरातील नागरिक यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. शिबिराच्या समन्वयक म्हणून रागिनी गुप्ता यांनी काम पाहिले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.